मित्रांनो नमस्कार. आपला शिव आज खूप रडत आहे, मोबाईल भेटत नाही म्हणून.
नाही देणार जा.
बघा
नाही देणार जा.
तो गेला, पळून गेला, एवढ्या लांब पळून गेलाय. आणि आज Gurupornima असल्यामुळे दत्त मंदिरामध्ये पूजा चालू आहे. स्पीकर वगैरे लावले, त्यामुळे आवाज थोडा कमी येतोय. आणि शिव बघा कसा रुसून बसला इथं. शिव शिव हे बघा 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 <laughs> कसा हसला, कसा हसतोय बघा बघा. म्हणजे किती नाटकं आहेत बघा, कशी नाटकं करते पाहिलं का.
नाही नाही.
आणि आई तर इतकी प्रेम करते त्याच्यावर,
अरे
जेवढं मारते तेवढं परत प्रेम करते. परत हा दे म्हणतोय परत, बघितलं का.
पप्पी दे मम्मी.
मोबाईलसाठी वेड लागलंय त्याला, मोबाईलचं व्यसन लागलंय, व्यसन.
मोबाईल दे. मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल.
अरे बाप, अरे बाप, वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
आता मी, आता मी.
<laughs> अरे अरे अरे, <laughs> काय देणार हा
काय दे?
मोबाईल होय.
मोबाईल नाही.
<laughs>
मोबाईल मोबाईल नाही, नाही, नाही.
काय आहे मोबाईल मध्ये सांग बरं.
अरे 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 बापरे.
हा कसं चढलंय बघा वर, होय का, पाहिलं का, पाहिलं का. <laughs> मोबाईल मध्ये काय आहे शिव? कोणती?
Indian bike.
हा इंडियन बाईक तुला लय आवडते का? होय. <laughs> दात किडले, दात दात. <laughs> लई मस्ती चाललेली असते बाबा यांची, दिवसभर मस्ती करत असते ते लोक. आई आणि मुलगा माय लेकर नुसती मस्ती करत असते. आहे का, आहे का, पाहिलं का त्यांची मस्ती? आणि त्याला किती हसायला येते शिवला, शिवला किती हसायला येते, लयच हसायला येते. <laughs> बस बस बस, केस विस्कडली रे आखी,
अरे.
दात किडले रे शिवचे.
विस्कडले विस्कडले केस सगळे. लय मस्ती केली आता बस, आता बस, लय मस्ती केली, बस आता बस. <laughs> फार केस विस्कडली रे. तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे Gurupornimeनिमित्त छानपैकी आळंदी येथे. आणि आपला छोटा छोटासा पिफळेच्या आईला भेटायला नाही चाललो आपण, तर चाललो आळंदीला.
आईला भेटायला.
आणि छोटा ससा बघा कसा गप्पा मारतोय तुमच्याबरोबर मित्रांनो. छोटा ससा आहे ना तो?
हा.
दाखव इकडे बघ, बघू कसा की कान कसे हलतात दाखव. <laughs> थांब थांब, परत परत, हा परत. <laughs> ससा ससा दिसतो कसा.
मी काय म्हणते, जर्किंग घालता का?
हो मग घालूयात ना.
हा हा, ते देवबाप्पाला जायचंय.
हा देवबाप्पा. कसं शिव?
देव बाप्पा.
<laughs> आज काय आहे? Gurupornima आहे का नाही? मग हा गुरुवारी.
गुरुवारी.
मग तू कसा पाया पडला माझ्या? छान पाया पडला ना? आणि अजून कोण पडलं माझ्या पाया? आई. हा बरोबर. आपण आळंदी येथे आलेलो आहे आणि अन्नपूर्णाची लाईन बघा अशी असते. माऊली अन्नपूर्णा विभागाकडे म्हणजे असे प्रसाद मिळत असतो देवाचा आळंदी येथे. त्या पद्धतीने पायऱ्या उतरत उतरत खाली यावं आणि इकडे जेवणाची पंगत बसलेली असते प्रसादाची.
देऊ का?
मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रसाद मिळालेला आहे, भात आणि हरभरा आणि बटाट्याची भाजी. आणि शिव मस्तपैकी भात खातोय. शिव बघा मित्रांनो किती छान भात खातोय, दिसतंय का? शिव इकडे बघ, हाय कर हाय. भात खातोय ना प्रसाद. तर आपलं जेवण झाल्याच्या बरोबर मित्रांनो अशा पद्धतीने आपली जी चेअर असते ती उचलून ठेवायची असते आणि हे ताट पण धुवून ठेवायचं असतं. मित्रांनो, इथं देणगी पेटी आहे अन्नपूर्णा देवीचे. तर आपण थोडी देणगी आपण इथे अर्पण करूयात अन्नपूर्णा देवीला.
वा वा वा, छान छान. <laughs> आणि अशा पद्धतीने इथं जेवण असतं मित्रांनो. आणि इकडे एक संदेश लिहिलेला आहे. मी कसा पळतोय शिव. तर हा संदेश अशा पद्धतीचा आहे. माऊली अन्नपूर्णा, पानात उष्टे टाकू नये, ताटात हात धुवू नये, जेवताना गप्पा मारू नये, मोबाईलवर बोलू नये, शांतता राखावी, ओळीमध्ये प्रसाद घ्यावा, गडबड गोंधळ करू नये, सेवक सेविका सांगतात त्याप्रमाणे लहान मुलांना ताट देऊ नये, नियमांचे पालन करावे, वाढून अथवा डबे भरून दिले जाणार नाही. एकदा ताट घेतल्यानंतर पहिली वाट झाल्यानंतर जागेवर वाढले जाईल. आपलं ताट स्वतः धुवून ठेवणे, देणगी स्वीकारली जाईल, पावती मिळेल, कुपन घेतल्याशिवाय प्रसाद दिला जाणार नाही. ताटात उष्टे अथवा खरकटे टाकू नये. प्रसादाचा योग्य तो उपयोग करावा. जेवणामध्ये आमटी, भात, शिरा दिला जाईल. इकडे अशा पद्धतीची दुकानं आहेत मित्रांनो आळंदीमध्ये. आणि शिव बघा कसा मस्त दाखवतोय, म्हणतो हा मित्रांनो. <laughs> कसं? हां हां मित्रांनो म्हणतोय. आणि बरेचसे दुकानं बंद झालेत आता, कारण 9 वाजलेले आहेत. आणि हा गणेश दरवाजा बंद ठेवलेला आहे, आता 9च्या नंतर बंद होतो. चप्पलचं स्टँड बंद आहे म्हणून मित्रांनो सगळ्यांनी बाहेरच चपला टाकलेले आहेत खालीच. <laughs> शिव म्हणतो हा मित्रांनो या. आणि इथे बजरंगबलींचं मंदिर आहे छान असं. आणि इकडनं समोरचा गेट आहे. प्रगती अशा पद्धतीने थोडंसं सामान पाहते आहे, तिला काही आवडतंय का. शिव पण बघतोय, शिव पण दाखवतोय, आई हे घे, आई पण बघते. आणि हा मंदिराचा बोर्ड आहे मित्रांनो, श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर. हे प्रमुख द्वार आहे, इथनंच आपण आत दर्शनासाठी आतमध्ये जात असतो. आणि ह्या अशा पद्धतीची दुकानं आहेत. तर मधनं आपण आता आतमध्ये चाललेलो आहे. हा बर, दर्शनच्या हो पाया पडतो, हो पाया पडतो. तू पड ना, पडला पाया? पाया पडला? कसं कसं दाखव. हा खूप छान. काय ते?
पण व्हिडिओ काढतोय मित्रांनो. पहा. <laughs> एक नंबर, एक नंबर, लय भारी. आणि हे ज्ञानेश्वर माऊलींचं मूर्ती आहे मित्रांनो, किती छान आहे. आणि हा ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराचा प्रमुख कळस आहे मित्रांनो. आणि इकडे विठू माऊलीचा गजर चाललाय मित्रांनो. आणि हे सुवर्ण पिंपळ आहे मित्रांनो, हे खूप प्रसिद्ध आहे सुवर्ण पिंपळ. आणि इकडे अजान वृक्ष.
घेऊन आले ना सगळे.
हा सुवर्ण पिंपळ आहे मित्रांनो. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण पिंपळ मित्रांनो.
1.25 लक्ष विचार करा. आपण 21
पाया पडून दाखव. <laughs> इथं पण मस्ती चालली शिवची. पाया पडून दाखव बाळा. ए पाया पाया पडायचंय.
पैसे टाकायचे तिच्या पैसे टाकायचे ना.
इथं पण मस्ती चालली. आता पाया मस्त पडतोय शिव. वा वा. <laughs> अरे अरे अरे,
जर एकदा पाय पडून.
छान पाया पडला रे. मित्रांनो, चंद्र पहा किती छान दिसतोय. वा.
वाव, खूपच छान, एकदम गोल आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे पूर्ण मोठा चंद्र दिसतोय मित्रांनो, गोल. खूप छान दर्शन झालेलं आपल्या चंद्राचं आणि आपल्या मंदिरामध्ये सुद्धा खूप छान दर्शन झालेलं आहे. शंकराची पिंड आहे. इकडं लई मस्ती चालली शिवची. <laughs> लयच हसायला येतं शिवला.
चावली मी चावली चावली मांजरी मांजरी चावली.
विठू माऊलींची मूर्ती खूप छान आहे मित्रांनो.